Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आनंदधाम येथे वाघ्या फाउंडेशनच्या वतीने मुक्या प्राण्यांना श्रद्धांजली. वाघ्या फाउंडेशनचे प्राण्यांविषयी प्रेम, भावना, दया संदर्भात सुरू असलेले काम कौतुकास्पद. परमपूज्य कुंदन ऋषीजी महाराज. समाजामध्ये आपण सर्वच जण वावरत असताना मुक्या प्राण्यांवर प्रेम करा. श्री भगवान महावीर स्वामी यांनी संदेश देताना सांगितले की जगा आणि जगू द्या, सर्वांना समान अधिकार आहे, प्राण्यांची रक्षा करा. मात्र आपल्या देशामध्ये प्राण्यांची मोठ्या प्रमाणात कत्तल केली जात असून नागरिकांमध्ये जनजागृती करावी. वाघ्या फाउंडेशनच्या वतीने मुक्या प्राण्यांची सेवा केली जात असून नागरिकांमध्ये प्राण्यांविषयी प्रेम, भावना, दया या संदर्भात माहिती दिली जात आहे. हे काम कौतुकास्पद आहे. समाजात चांगले काम करणाऱ्यांचे जीवन सार्थक होत असते. सर्वांचा आत्मा एकच असतो, त्यामुळे प्राण्यांची हत्या केल्याने चांगली गोष्ट साध्य होत नाही, असे प्रतिपादन परमपूज्य कुंदन ऋषीजी महाराज यांनी केले. देशभर मुक्या प्राण्यांच्या होत असलेल्या कत्तलीच्या निषेधार्थ आनंदधाम येथे वाघ्या फाउंडेशनच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी परमपूज्य कुंदन ऋषीजी महाराज, परमपूज्य अलोक ऋषीजी महाराज, वाघ्या फाउंडेशनचे सुमित वर्मा, मयुरी बनकर, मंगेश पटेकर, हर्षल कटारिया, दर्शना मुजुमदार, ऋषिकेश परदेशी, संदेश सूर्यवंशी, रितेश रणमले, सूरज जपे आदी उपस्थित होते.
संत ने तो जिंदगी भर क्या है इसी का प्रचार किया है, अहिंसा का प्रचार किया है. हिंसा पाप है, अहिंसा पुण्य है, यानी आत्मा का लक्षण है. इसी दृष्टि से प्रत्येक व्यक्ति को यानी के हृदय में दया, करुणा, अनुकंपा हो. आप लोग जो ये कार्य कर रहे हैं, बहुत बहुत स्तुत्य है आपका ये कार्य. यही कार्य निरंतर बढ़ता रहे, ऐसी मंगल कामना करते हुए मैं अपने शब्दों को विराम देता हूँ. बोलो भगवान महावीर स्वामी की जय.
प्राण्यांबद्दल जी आपल्या प्राण्यांबद्दल जी आपल्या भावना असते, लहानपणापासून आपल्याला प्राणी आवडतात, पण जसं जसं आपण मोठे होतो आपल्याला शिकवले जाते की प्राण्यांना हिंसा करा आणि हे बंद झालं पाहिजे. बऱ्याचशा लोकांना समाजाने सांगितलेलं असतं आणि त्यामुळेच आपण करतो ही हिंसा. आता बळी म्हणा किंवा कुर्बानी म्हणा, ही तर पूर्ण समुदायिक हिंसा आहे आणि यासाठी आपण जर काम केलं तर मला वाटतंय लोकांपर्यंत दया जी आहे, दयाभाव जो आहे तो जास्ती वाढेल.
आजच्या दिवशी सबंध हिंदुस्थानामध्ये ज्या मुक्या जनावरांची जी कत्तल झालेली आहे त्या कत्तलीच्या विरोधामध्ये आज वाघ्या फाउंडेशनच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्या निष्पाप जीवांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतला होता. कारण की दर वेगवेगळ्या जाती, पंथ आणि धर्माच्या माध्यमातून त्यांचे सण साजरे करण्यासाठी वेगवेगळे उपाय असतात, पण त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मग ते कोणताही धर्म असो, त्याच्यामध्ये जर बळी प्रकार जरी असेल किंवा अशा प्रकारचा कत्तलीचा प्रकार जरी असेल, या सर्व प्रकारांना वाघ्या फाउंडेशन एक प्राणीमित्रांच्या माध्यमातून आम्ही याचा निषेधच करत आहोत. कारण की जसा आपला स्वतःचा जीव आपण जपतो तसाच त्या प्राण्यांचा देखील जीव असतो. आपण ज्या प्रकारे 3 वेळा जेवतो तसाच तो प्राणी देखील 3 वेळा जेवत असतो. आपण जसा श्वास घेतो तसाच तो प्राणी देखील श्वास घेत असतो. ह्या भावना जोपर्यंत सर्वत्र पसरत नाही तोपर्यंत या प्रकारच्या हत्या, या प्रकारची निर्घृणता ही वाढतच जाणार आहे आणि समाजामध्ये या हत्येचा, या निर्घृणतेचा कुठेतरी चांगला एक सकारात्मक विचार त्यांच्या डोक्यामध्ये यावा, त्यासाठी आज आम्ही आनंद ऋषीजी महाराजांच्या समाधी स्थळी या ठिकाणी आलो होतो आणि गुरुदेव कुंदन ऋषीजी महाराजसाहेब असतील, आलोक ऋषीजी महाराजसाहेब असतील, त्यांचे आशीर्वाद घेऊन आणि त्यांच्या सद्भावना घेऊन आम्ही या ठिकाणी आज हा श्रद्धांजलीचा छोटासा या ठिकाणी श्रद्धांजली सभा घेतली होती. आणि याच्या माध्यमातून आम्ही लोकांना हेच गोष्टीची जनजागृती करू इच्छितो की हत्या केल्यानेच कोणता सण साजरा करता येत नाही किंवा हत्या केल्यानेच कोणत्या तरी गोष्टीची पूर्तता होत नसते. तुमची भावना जर चांगली असेल तर तुमच्या चांगल्या भावनेतून केलेले कोणतंही काम हे त्या पूर्णत्वाकडे जात असते.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.